मलकापूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2019च्या प्रचाराला सुरुवात झाली असून आज वॉर्ड क्रमांक 6 मध्ये भाजपला पराभव दिसायला लागल्यामुळे भाजपचे उमेदवार हनुमंतराव जाधव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते मंगेश पाटील यांच्या घरासमोर मारहाण केल्याचा प्रकार गणेश कॉलनीमध्ये घडलाय. अधिक माहिती मंगेश पाटील यांनी दिली आहे.
आपल्यासोबत आहेत आपले कराड प्रतिनिधी सागर पाटील. तर सागर, मलकापूर नगर वार्षिक निवडणूक 2019च्या प्रचाराला नुकतीच सुरुवात झाली आहे आणि हा वादावादीचा तर नेमका वादावादी कोणाच्यात झाली आणि का झाला हा प्रकार?
नमस्कार. हॅलो.
हा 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 बोल.
वार्ड क्रमांक 6 मध्ये भाजपचे कार्यकर्ते 50 जण येऊन काँग्रेसचे कार्यकर्ते कट्टर मंगेश पाटील यांच्या घरात समोर येऊन दांडक्याने मारहाण केल्याचा प्रकार आज गणेश कॉलनी येथे उघडीस आला.
पोलिसांची याच्यामध्ये काय भूमिका होती? पोलीस हजर होते का तिथं?
पोलीस अजून तर हजर नव्हते, तर त्यांची प्रक्रिया सुरू आहे गुन्हा नोंद करण्याचा.
हा हा. त्याचं कारण काय आहे सागर? कशामुळे वाद झाला, काय सांगू शकाल का?
याचे कारण
म्हणजे अद्याप काही उघडकीस आलेलं नाहीये का?
मतदानाच्या अनुषंगाने हा प्रकार घडल्याचा उघडीस येतोय.
हा हा. म्हणजे एकंदरीतच की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही वादावादी झाली आहे.
हो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
हा,
हो.
म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मलकापूर येथे ही वादावादी झालेली आहे. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो.